अकोला पोलिसांची खुल्या जागेत दारू पिणाऱ्या सत्तावन्न इसमाविरुद्ध प्रभावी कारवाई. नाकाबंदी दरम्यान बेशिस्त वाहन चालकाकडून अठ्ठ्या अडुसष्ट हजार सातशे पन्नास रुपयाचा दंड वसूल. अकोला जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये तसेच नागरिकांना सुरक्षित आणि शांततामय वातावरण मिळावे याकरिता पोलीस अधीक्षक श्री अर्चित चांडक यांनी जिल्ह्यात आकस्मिक नाकाबंदी व आयोजन करून सार्वजनिक ठिकाणी दारू पिणाऱ्या इसमावर कडक कारवाईची मोहीम हाती घेतली आहे. सदर नाकाबंदी दरम्यान पोलीस विभागाच्या वतीने दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचे आठ वाजता ते चोवीस वाजता पर्यंत आकस्मिक नाकाबंदीचे आयोजन करून तसेच विशेष पथके तयार करून सार्वजनिक ठिकाणी दारू पिऊन गोंधळ घालणे, शांतता भंग करणाऱ्या व कायद्याचे उल्लंघन करणाऱ्या छप्पन इसमाविरुद्ध मुंबई पोलीस अधिनियम अंतर्गत कारवाई करण्यात आली. तसेच संपूर्ण जिल्ह्यात नाकाबंदी राबवून नाकाबंदी दरम्यान जिल्ह्यातील एकूण चोवीस नाकाबंदी पॉईंटवर पाचशे ब्याण्णव वाहने चेक करून मोटर वाहन कायद्यान्वये एकशे पस्तीस कारवाई करून अडुसष्ट हजार सातशे पन्नास रुपयाचा दंड आकारण्यात आला आहे. महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम अन्वये एक केस करण्यात आले आहेत. नाकाबंदी दरम्यान सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी नाकाबंदीच्या ठिकाणी भेट दिल्या. तसेच सर्व ठाणे प्रभारी अधिकारी यांनी नाकाबंदीमध्ये सक्रिय सहभाग घेऊन प्रभावी नाकाबंदी करण्यात आली आहे. अशा प्रकारच्या बेकायदेशीर कृत्यापासून नागरिकांनी दूर राहावे आणि कोणतीही अनुचित घटना घडल्यास तत्काळ पोलीस नियंत्रण कक्षाशी संपर्क साधावा. अकोला पोलिसांकडून अशा प्रकारचे विविध प्रतिबंधक उपाययोजना अधिक तीव्रतेने राबवून कायदा मोडणाऱ्यावर कोणतीही सहानुभूती दाखवली जाणार नाही. करिता सर्व नागरिकांनी कायद्याचे पालन करावे व शहराच्या शांततेत योगदान द्यावे व नागरिकांना सहकार्यानेच शहरात शांतता व सुव्यवस्था राखली जाऊ शकते, असे आवाहन माननीय पोलीस अधीक्षक अकोला यांनी केले आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.